जनता की बात जनता के साथ.
अंमळनेर मतदारसंघाला एक नवीन महिला नेतृत्व लाभले आहे. जयश्री अनिलदादा पाटील ह्या जिल्हा परिषद सदस्य असून माजी नगराध्यक्ष आहेत. अनिलदादा आमदार झाल्यापासून जयश्रीताई संपूर्ण मतदारसंघातील प्रत्येक गावात भेटी देत आहेत. अनिलदादा हे मतदारसंघात फिरतात, पण राहिलेली कामे ह्या जयश्रीताई मोठ्या कुशलतेने सांभाळतात. गोड बोलणं, कामं समजावून घेणं, अधिकाऱ्यांशी बोलणं अशी बरीच कामे त्या करतात. अनिलदादांना घरातूनच सहकारी लाभल्याने जनमानसात चांगली पकड झाली आहे. दादा मंत्री झाल्यावर मतदारसंघात जयश्रीताईंनी नागरिकांना भेटणं, अडीअडचणी समजावून घेणं, कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणं अशी बरीच कामे त्या करतात. त्यामुळे अनिलदादांची मतदारसंघात मजबूत पकड झाली आहे. विरोधातील एकही उमेदवाराच्या घरातून अशी साथ नाही. अनिलदादा आणि जयश्रीताईंनी या लोकसभा निवडणुकीत अंमळनेर मतदारसंघात मोठी कामगिरी केली. जयश्रीताई या स्मिताताईसोबत फिरल्याने मतदारात जोरदार चर्चा झाली. जयश्री पाटील यांना प्रशासनाचा अनुभव असल्याने अनिलदादांची बरीच कामे त्या करतात. जयश्रीच्या कामात मी हस्तक्षेप करीत नाही, तिचे मला भक्कम साथ असल्याने मी मतदारसंघात विविध कार्य आणि विकास योजना राबवून नागरिकांच्या सेवेत राहता येते. जयश्रीताईचे भरभरून कौतुक करताना अनिलदादा आपल्या कुटुंबात सर्व सदस्य मला सहकार्य करतात, म्हणूनच मला यश मिळते आहे. जयश्री पाटीलच्या निमित्ताने अंमळनेरला महिला नेतृत्व मिळाले आहे. मतदारसंघात प्रत्येक गावात जयश्रीताईच्या संपर्कात महिला आहेत. त्या नावानिशी ओळखतात हे विशेष. पुढे राजकारणात त्यांना पुढे जायची मोठी संधी आहे. माझे काम मी करते, जनसेवेच्या कार्यात मला दादांमुळे संधी मिळाली आहे असा उल्लेख त्या करतात. आमदार म्हणून आज अनिल दादांची पकड जयश्रीताईंमुळे घट्ट झाली आहे.
जनता की बात जनता के साथ.